लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुंभमेळ्यासाठी पर्वणी वर्षात 5 कोटींपेक्षा अधिक भाविक येण्याच्या शक्यतेनं सुरक्षा व्यवस्था सक्षम करण्यासाठी पालिकेच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं शहरात सद्यस्थितीत विविध शासकीय यंत्रणामार्फत बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीचे जीएसआय मॅपिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पोलीस विभागामार्फत सुरक्षेच्या दृष्टीनं जेथे कॅमेऱ्यांची गरज आहे त्यांची मागणी नोंदवली जाणार असून यापूर्वी जेथे कॅमेरे बसवले आहेत त्यांची संख्या वगळली जाणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी दिलेली आहे. महापालिकेत चौधरी यांच्या दालनात झालेल्या बैठकीत सीसीटीव्हीचा आढावा घेण्यात आला आहे. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या पर्वणीच्या दिवशी 50 लाखांपर्यंत भाविक येऊ शकतात. त्यामुळे शहरात क्राऊड मॅनेजमेंट करण्याच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेऱ्यांना महत्त्व आहे. मागील कुंभमेळ्यात तसेच स्मार्ट सिटी योजनेमार्फत सिग्नल आणि प्रमुख चौकांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचे काम सुरू होते. साधारणपणे 371 ठिकाणी 800 कॅमेरे बसवले जाणार आहेत. तसेच 50 ठिकाणी वायफाय, 20 ठिकाणी पब्लिक ॲड्रेस सिस्टीम, 26 ठिकाणी पर्यावरण सेन्सर आणि 20 ठिकाणी पूर सेन्सर उभारण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्याच्या सूचनेनुसार 159 कोटींचे हे काम महा IT या कंपनीला 4 वर्षापूर्वी दिलेले असून ते काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. या कामाची सद्यस्थिती काय याची माहिती घेण्याचे आदेशही चौधरी यांनी विद्युत विभागाला दिले आहे. पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीत तळमजल्यावर जून 2023 मध्ये पालिका मुख्यालय आणि panchvati विभागीय कार्यालयात कंट्रोल कमांड सेंटर उभारले आहे. त्यामुळे आता नवीन कंट्रोल कमांड सेंटरची आवश्यकता नसल्याची माहिती चौधरी यांनी दिली आहे. तसेच अंतर्गत आणि बाह्य वाहन तळांच्या जागांची पोलिसांसमवेत पाहणी करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.